श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी म्हणतात. शुक्ल पक्षातील एकादशी पुत्रदा एकादशीला साजरी केली जाते. ह्या वर्षी श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीचं व्रत शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात येणार आहे. शिवाय पुत्रदा एकादशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजाही केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी उपवास केल्याने संततीचा जन्म होतो आणि बाळाला दुःखापासूनही मुक्ती मिळते. एका पौराणिक कथेनुसार सुकेतुमान नावाचा राजा भद्रवती नावाच्या राज्यात राज्य करत होता. त्याच्या पत्नीचं नाव शेव होतं आणि निपुत्रिक असल्यामुळे राजा राणी सदैव चिंतित असायचे. सर्व ऐश्वर्यही त्यांच्या दुःखासमोर लहान दिसत होतं. आपल्यानंतर आपल्या सिंहासन कोण घेईल आणि मृत्यूनंतरचं अंतिम संस्कार कोण करीन, श्राद्ध कोण करणार याची त्यांना चिंता वाटत असे. पिंडदान वगैरे विधी करून त्यांना कोण मुक्त करीन आणि कोण त्याच्या पूर्वजांना तृप्त करीन ह्या सगळ्यांचा विचार करत राजाची तब्येतही ढासळू लागली. राजा एकदा जंगलात निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी गेला. तिथं त्यानं हरिण, मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी यासोबतच पक्ष्यांची कुटुंब आणि मुलासह जीवनाचा आनंद कसा लुटत होते हे पाहिलं. हे पाहून त्याचं मन अगदीच व्याकुळ झालं आणि त्याला वाटलं, इतकी सत्कर्मे करून, यज्ञहोम करून आपल्याला निपुत्रिक होण्याचं दुःख का सहन करावं लागतंय? त्यात राजाला तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागला. भटकत असताना त्याची नजर एका सुंदर तलावाकाठी बांधलेल्या ऋषीमुनीच्या आश्रमावर पडली. भक्तिभावानं राजा तेथे गेला आणि ऋषींना नमस्कार केला. राजाचा इतका साधा स्वभाव पाहून सर्व ऋषीमुनी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला काहीतरी मागायला सांगितलं. त्यावर राजानं उत्तर दिलं, हे देवा, भगवंताच्या आणि तुम्हा संतांच्या कृपेनं माझ्याकडे सर्व काही आहे. फक्त मला मूल नाही, त्यामुळेच माझं जीवन उद्दिष्टहीन प्रतीत होतंय. त्यामुळे संतांनी त्यांना पुत्रदा एकादशी महात्म्य समजावून सांगितलं. कारण पुत्रदा एकादशीचं व्रत पुत्रप्राप्तीसाठी केलं जातं असं स्वयं श्रीकृष्णानं सांगितलंय. पुत्रदा एकादशी ज्यांना संतती होत नाही त्यांच्यासाठी लाभदायक मानली जाते. याबरोबरच धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीचं व्रत केल्याने भगवान श्री हरिविष्णूची विशेष कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. त्यासाठी पुत्रदा एकादशीचं व्रत विधी लवकर उठून आंघोळ उरकावी, घरातील देवाऱ्यात दिवा लावावा, भगवान श्री हरिविष्णूंना गंगाजलानं अभिषेक करावा, भगवान श्री हरिविष्णूंना फुले आणि तुळशीची पानं अर्पण करावीत. शक्य असल्यास या दिवशी व्रत ठेवावं. याबरोबरच देवाला नैवेद्य दाखवावा. परमेश्वराला फक्त सात्विक गोष्टी अर्पण कराव्यात. शिवाय भगवान श्री हरिविष्णूंच्या नैवेद्यामध्ये तुळशीचा समावेश करावा. तुळशीशिवाय भगवान श्री हरिविष्णू नैवेद्य स्वीकार करत नाहीत असं मानलं जातं. याबरोबरच या पवित्र दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू सोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. त्यामुळे नक्कीच संतान प्राप्तीचे योग निर्माण होतात असं सांगितलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.